आवाज करून साहेबांची आयडिओलॉजी, साहेबांचे विचार उद्धवनी का नाही इम्प्लिमेंट केले? एवढ्या वर्षात साहेबांचे विचार त्याला माहिती आहे, कॅसेट सगळ्या घरात आहेत, ऐक ना रात्रभर, का नाही केली? लोकांपर्यंत जाणं, शिव सैनिकांना सांभाळणं, प्रेम देणं, हे साहेबांनी केलं ना. म्हणून संघटना मजबूत. मी एकोणचाळीस वर्ष होतो, जवळून पाहिलं, त्याला काही नाही आहे. अहो साधं मुख्यमंत्री राज्याचं अडीच वर्ष नुकसान केलं ना त्यांनी, राज्य मागे गेलं दहा वर्ष. ते पवार साहेबांनी मेहरबानी बसवलं असं. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरेंनी काही केलं, उद्धव ठाकरे वर येणार नाही. पुढच्या वेळेला विधानसभेत पाच आमदार नसतील, अशी उद्धवची परिस्थिती आहे. शिवसेना एकनाथ शिंदे सुरू आहे आणि उद्धव ठाकरेची बंद अवस्थेत आहे.